नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल Ratan Samrajyaवरती. आज आपण जाणून घेणार आहोत एक जबरदस्त कीटकनाशक Bayer कंपनीचा Movento OD insecticide. काय आहे हे Movento OD, कोणत्या पिकासाठी उपयोगी आहे आणि याचा डोस किती, तसेच फायदे काय आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, बायर क्रॉप सायन्स कंपनीने एक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा कीटकनाशक बनवलं आहे. हे मुख्यतः सिस्टमॅटिक इन्सेक्टिसाइड प्रकारात येतं आणि त्याचा उपयोग सेकिंग पेस्ट म्हणजेच रस शोषणाऱ्या किडीसाठी केला जातो. Movento ODमधील प्रमुख घटक स्पायरोटेट्रामेट पंधरा पॉईंट एकतीस टक्के ओडी फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला बघायला मिळतं. हे ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट दोन्ही बाजूंनी म्हणजेच झाडाच्या वरून आणि खालून दोघी पद्धतीने झाडात रस शोषण केले जातं आणि संपूर्ण झाडाला झाडामध्ये पसरण्याचे कार्य करते. Movento हे इतर कीटकांपेक्षा थोडं वेगळं आहे. सिस्टमॅटिक ॲक्शन देतं, म्हणजेच वरच्या पानापासून खालच्या मुळापर्यंत पसरण्याचे कार्य करते. हे कीटकनाशकाच्या शरीरात प्रवेश करतं आणि त्याचा ग्रोथ, रिप्रोडक्शन आणि स्पीडिंग ॲक्टिव्हिटी थांबवतो. विशेषतः हे white fly, aphids, jassids, thrips यासारख्या किडीवर प्रभावीपणे कार्य करते. Movento ODचा वापर करताना योग्य डोस वापरणं खूप महत्त्वाचं आहे. Movento OD चारशे मिली प्रति एकर या प्रमाणात दोनशे लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. वापरण्याची योग्य वेळ म्हणजेच पिकावर किडीचा प्रादुर्भाव दिसताच फवारणी करावी. सकाळी लवकर किंवा सायंकाळी करावी, जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतील. Movento अनेक प्रकारच्या पिकासाठी वापरता येतो, जसं की कापूसमध्ये व्हाईट फ्लाय, ॲफिड्स, थ्रिप्ससाठी, भाजीपाला, व्हेजिटेबल्स, टोमॅटो, मिरची, वांगी यामध्ये सेकंड पेस्ट कंट्रोल करण्यासाठी वापरले जाते. फळबागा, डाळिंब, संत्रा, द्राक्षे यासारख्या पिकामध्ये मेलेबगसाठी वापरलं जातं. सोयाबीन आणि डाळिंब लीफ हॉपर्स हे कीटकनाशक विविध पिकावर एक समान कार्य करते. Movento वापरण्याचे फायदे खूप आहेत. लाँग लास्टिंग कंट्रोल, एक एकदा फवारणी केली तर दहा ते पंधरा दिवसापर्यंत प्रभाव टिकून राहतो. न्यू ग्रोथ प्रोटेक्शन, नवीन आलेल्या पानांनाही संरक्षण दे मिळवण्याचे काम करते. एज टू ॲडल्ट कंट्रोल, अंड्यापासून ते मोठ्या अवस्थेपर्यंत प्रभावित असते. रेझिस्टन्स मॅनेजमेंट, इतर औषधाप्रमाणे सहज रेझिस्टन्स तयार करत नाही, जेणेकरून आपल्याला मोठ्या प्रमाणे फायदा होतो. Movento OD हे कीटकनाशक अशा प्रकारे कार्य करते.
आज आपण संपूर्ण माहिती बघितली. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला शेतात किडीपासून सुटका हवा असेल तर Bayer कंपनीच्या Movento ओडीचं एकदा नक्कीच वापरून बघा. जर माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
अशाच पद्धतीने शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर ॲप्लिकोबद्दल माहिती नसेल तर राईट साईडच्या व्हिडिओला क्लिक करा. जर इव्हेसेंटबद्दल माहिती बघवायची असेल तर लेफ्ट साईडच्या व्हिडिओला टच करून व्हिडिओ पूर्ण बघा. जय हिंद, जय जवान, जय किसान.